आमरस असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा, पण आमरस बनवल्यानंतर काही मिनिटातच काळा पडत असेल तर त्यामध्ये हा पदार्थ जरूर वापरा. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल आमरस बनवणार आहोत. तर इथे मी हापूस आंबे घेतले आहेत. एक किलो आमरस बनवण्यापूर्वी ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे अर्धा ते एक तास, कारण आंबे उष्ण असतात, ते बाधू नये म्हणून आमरस बनवण्यापूर्वी आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. हापूस आंबा वापरायचा नसेल तर केशरी किंवा मदशेरी आंबाही वापरू शकता. त्यानंतर याची साल काढून घ्यायची. हापूस आंब्याचा रंग बघा, जो बघता क्षणी खावासा वाटेल. यासाठीच यामध्ये वेगळा असा रंग किंवा केसर घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आंब्याचे हे काप करून घेतले, लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर अर्धा कप यामध्ये थंड दूध घातलं आहे. तीन ते चार चमचे घालायचे आहे साखर. साखर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता आमरस काळा पडू नये यासाठी यामध्ये चार ते पाच तुकडे बर्फाचे घालायचे. बर्फ घातल्यामुळे आमरस अजिबात काळा होत नाही. मिक्सरवरनं हे फिरवून घेतलं की तयार आहे मस्त ताजा असा आमरस.